नमस्कार, मी Jyostna. माझ्या व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ. तर आत्ता व्लॉग मी शूट करत आहे, तर आत्ता माझं थोडंसं काम चालू आहे. तर मेन म्हणजे मी राशन आणलेला, म्हणजे डीमार्टला शॉपिंगला गेलेली, तो व्लॉग खूप आधी केला आहे आणि हा म्हणजे शूट करून राहिलेलं होतं, पण दुसरे काही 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 म्हणजे व्लॉग्स होते किंवा व्हिडिओ शूट केलेले होते ते मला टाकायचे होते, त्यामुळे हा लेट झालेला आहे. तर मी सगळे डबे वगैरे आधी डीमार्टला जायच्या आधी पण मी सर्व चेक करूनच घेतलं होतं की काय काय आणायचं आहे, काय काय राहिलेलं आहे, पण ते शूट काही करता नाही आलं मला. मग आता मी सर्व डबे वगैरे सगळे क्लीन करून घेते आहे. आणि हे असे डबे असतात ना प्लास्टिकचे, तर त्यात आहे ना साईडने खूप घाण जाऊन बसते, म्हणून मी ब्रशने व्यवस्थित असं क्लीन करून घेतलेलं आहे. आणि क्लीन करून सगळे मी म्हणजे हे करायचं आहे मला सगळे. आता काय काय डबे मी ठेवलेले आहेत, काही काही घासायचे आहेत, तर आता एवढे सगळे परत अजून मी घासायला काढलेले आहे. आणि आज आपण आपल्या व्लॉगमध्ये बघणार आहोत की म्हणजे आपलं महिन्याभराचं बजेट किती कसं, आणि मी सर्व किराणा घेऊन आलेली आहे. आणि त्या डीमार्टला गेल्यावरती थोडंफार एक्स्ट्रा होतंच, आणि होतं म्हणजे कसं मला म्हणजे महिना जायचं असेल तर तिथे 1.5 महिना जातो, किंवा दुसऱ्या कोणत्या कोणत्या गोष्टी असतात त्या पण आपल्याला महिनाभर काही दीड महिना वगैरे जातो. तसंच मी आज बजेटमध्येच सगळं घेऊन आलेली आहे आणि ते आता मी म्हणजे तुम्हाला दाखवणार आहे की काय काय मी घेऊन आली आणि काय काय म्हणजे मला महिनाभरात मी सगळं. आणि मी मेन म्हणजे खाली वगैरे जाऊन काहीही आणत नाही, म्हणजे बाबा घरात नाही आहे आणि खाली जाऊन आणायचं आहे, किराणाच आणायचं आहे असं काही करत नाही. मी एक डीमार्टलाच जाऊन किराणा भरते आणि नंतर छोट्या छोट्या गोष्टी मी डीमार्टमधूनच आणते, कारण नंतर इथे कसं होतं आपल्या म्हणजे खाली वगैरे जे शॉप्स असतात त्याच्यामध्ये महाग भेटतात, तर ते मला थोडंसं आवडत नाही, त्यामुळे मी खालून वगैरे काही नाही. चॉकलेटसुद्धा तुम्ही म्हणाल तर मी डीमार्टमधूनच घेऊन येते, कारण माझा मुलगा आहे तर मुलाला वगैरे लागतात, तर ते सुद्धा मी डीमार्टमधूनच सर्व आणते. थोडंसं बाबा हां ठीक आहे, म्हणजे चॉकलेट आपण इथून काही 100 रुपयेचं आणू तर तिथून आपल्याला 90 रुपयाचं भेटतं, पण ते महिनाभर चालून जातं असं, अशा टाईपमध्ये. तर मी हे सगळे डबे क्लीन करून घेतलेले आहेत, हे वाळायला ठेवणार आहे आता, आणि वाळून झाल्यावरती तुम्हाला दाखवते की बा कसे म्हणजे असं हे केले. हे बघा, हे सर्व डबे क्लीन करून घेतलेले होते आणि सुकून पण झालेले आहेत, म्हणजे आतमध्ये काही ओलावा असेल तर ते मी कपड्याने पुसून वगैरे क्लीन केलेलं आहे. आणि आता यात मी म्हणजे राशन ठेवणार आहे. हे अजून डबे होते त्यात थोडंसं ठेवणार आणि ह्यात ठेवणार. तर हे 2 डबे आहेत ना, ह्या 2 डब्यातच खूप सारं सामान बसून जातं माझं, राहतं त्यात. तर आता हे डबे हे जे मी म्हणजे गोणीतनं आणलं होतं, तर मी माझ्या मुलाला त्याला खूप मदत करायची असते मला, तो खूप म्हणजे खूप मदत करेल घरात कामात वगैरे, असं म्हणजे थोडं थोडं मी करतो मी करतो असं असतं त्याचं. मी त्याला गोणी खेच इकडे बोलली तर त्याने मलाच मदत करायला लागला, असं करतो. तर मी सर्व राशन आता ह्यातलं साईडला काढून तुम्हाला दाखवते, पुढे तुम्ही बघाच आणि माझा व्लॉग कंटिन्युअसली बघत राहा, लास्टपर्यंत बघा की पुढे काय होतं आहे काय नाही म्हणून. आणि दुसरी एक बॅग होती, त्या बॅगेतलं पण म्हणजे मी काय करते डीमार्टमध्येच भरताना सामान जे आपलं साखर, तांदूळ, डाळी वगैरे असतात ते एक साईडला भरते आणि जे खायचे बिस्किट्स वगैरे असं दुसरं काही असतं ते वेगळं भरते. त्यामुळे ते कसं थोडंसं घरी आल्यावरती पण इझी पडतं, सगळं मिक्स झालं असेल तर कधी कधी फुटतात पण, प्लास्टिक वगैरे असतं ते, त्यामुळे. आणि सगळं सामान आता मी काढून घेणार आहे आणि मगच की बाबा कोणत्या डब्यात काय ठेवावं, कारण नंतरसुद्धा आपल्याला ते शोधावं. मेन म्हणजे डब्यात ठेवायचं काही काम हे नसतं टेन्शन, पण ते डब्यातून काढणं नंतर जेव्हा गरज पडते तेव्हा काढणं ना ते खूप मुसीबत म्हणजे एक टेन्शन असतं. तुम्ही बघू शकता, आता दाखवते तुम्हाला. एक साईडला आपलं म्हणजे टॉयलेट बाथरूम आणि म्हणजे आपलं साबण वगैरे हे साईडला केलेलं आहे, तेल वगैरे, आणि हे खायचं वगैरे सगळं घेतलेलं आहे. तर बिस्किट्स वगैरे घेतलेले आहेत, 2-3 क्रीमची बिस्किटं, गुड्डे, नूडल्स किंवा 2-3च पॅकेट मॅगी. महिन्याच्या वरती जातात माझे मॅगी, कारण मी मुलाला जास्त देत नाही, पण खालून आणण्यापेक्षा तिथूनच आणलेलं एकदा ठीक आहे म्हणून. आणि मसाले आणलेत, मीठ वगैरे, आणि जसं काय तांदूळ आणि साखर, मूग, मटकी नाही आणले, तांदूळ वगैरे आणलेले होते. तर हे सर्व आणलेलं होतं. आणि त्यातच मी काय केलं होतं, हे पण घेऊन आले की कोण कोण बोलतं डीमार्टचं चांगले असतात म्हणून 2 लेगीज व्हाईट अँड ब्लॅक घेऊन आली. आणि मिस्टरांना पण एक शॉर्ट्स पाहिजे होते, ते 2 घेऊन आले. एक एक यूज करून झाले त्यामुळे ते 2च ठेवलेले होते साईडला. तर असं सगळं गूळ पावडर, खायचं फरसाण वगैरे सगळं मी घेऊनच येते तिथून. तुम्हाला साईडला दिसत असेल ते डब्बा आहे, ऑरेंज कलरचं झाकण आहे ते. आणि त्याच्यासोबतच मी काय केलेलं, माझ्याकडे अप्पेपात्र होतं, छोटंसं होतं ते, 99ला येत होतं. ते पूर्ण खूप दिवस झालं यूज करून करून ते खराब झालं, त्यामुळे मी म्हटलं आता ह्या वेळेला हे अप्पेपात्र घेऊन आले. 249 काहीतरी होतं, पण त्याच्यावरती झाकण वगैरे आहे म्हणून म्हटलं घेऊन टाकते, म्हणून ते तेवढं घेतलेलं आहे. हे 3-4 वस्तू आहेत की बाबा आम्ही तिथून घेऊन आलेलो आहे. आता हे सगळं तिथेच घेतलेलं होतं. आता मी सगळं डब्यात बघा कसे व्यवस्थित पॅक भरून ठेवते, म्हणजे साखर, तांदूळ, कडधान्य, सर्व शेंगदाणे वगैरे ह्या साईडला ठेवते एका डब्यात, कारण ते पटकन भेटले जातील किंवा तिथेच घेतात. आणि दुसरे तो ग्रे कलरचा डबा दिसतो तिथे ना त्यात बिस्किटं, खायचं जे असतं मुलाचं वगैरे ते सगळं ठेवते.
असं सर्व असं राशन मी पूर्ण भरून ठेवते व्यवस्थित असं. आणि काही काही असतात ते मी म्हणजे पॅक करून ठेवते. तर मुलाच्या हातात चॉकलेटचं हे दिसते, मग तो एक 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 चाललं होतं त्याचं घ्यायचं खायचं वगैरे. तसंच मग जे ज्या डब्यात काही काही कमी असेल ते मी ठेवते. आणि ज्वारी बाजरी हे गहू वगैरे आम्ही म्हणजे चक्कीत दळूनच आम्ही डायरेक्टली घेऊन येतो, चांगलं असतं त्यांच्याकडे म्हणून. आणि मग डीमार्टमधनं वगैरे घेऊन येत नाही, कारण ठेवायला पण घरी आपल्याला काही ना काहीतरी ऑप्शन पाहिजेच असतो तसं. आणि कधी कीड लागेल हे ते, त्यामुळे नाहीच आणत मी. हा विषय असतो गहू ज्वारी आणायचा. आणि एकदम आणलं की तेवढं पण जात नाही, आम्ही तिघंच असतो त्यामुळे. तर आता म्हणजे सर्व मी पटापट ठेवते. आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, कारण माझे व्लॉग हे सिम्पल साधे आहेत. तुम्हाला काय म्हणजे कशाबद्दल हवे आहेत किंवा ज्वेलरी, साड्या हे ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. मी त्याच्यावरतीही व्लॉग बनवत जाईन. आणि माझ्या बोलण्यात वगैरे काही चेंजेस करायचे असेल तसंही सांगा. पण कसं असतं, प्रत्येकाच्या बोलण्याची टोन ही एकसारखी नसते, सेम नसते, त्यामुळे एक प्रत्येकाचं हे लुकआउट वेगवेगळा असतो तसं. मग मी आता सर्व पॅक करते व्यवस्थित असं पॅक करून, म्हणजे करून नंतर आपल्याला पटकन भेटलं पाहिजे. माझं हे सर्व राशन जे आहे, कपडे, अप्पेचं पात्र वगैरे सगळं मिळून 7,000 झाले आहेत. तर 7,000मध्ये मी खूप साऱ्या गोष्टी आणलेल्या आहेत. माझा व्लॉग बघितल्याबद्दल लास्टपर्यंत तुमचे खूप खूप धन्यवाद.